तू पण टाळ्या, तू पण टाळ्या.
अशा छोट्या छोट्या मुली, ही पहिलीला आहे आता आणि ही रडलेली अक्षरशः की तिला भेटायचं आहे म्हणून. तर मग वेदिका, हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. सो मी सगळेच गुरुवार उपवास पकडत नाही, कारण उपवासाचा खूप प्रॉब्लेम होतो मला. पण मी शेवटचा गुरुवार जो असतो उद्यापनाचा, तर त्या दिवशी उपवास पकडतेच पकडते. धरलेला आहे उपवास आणि सकाळचं सगळं आवरलेलं आहे आणि पूजा लवकर मांडले, कारण पाच वीसच्या आधी उद्यापन करायचं त्याच्यासाठी. नाहीतर दरवेळेला आपण संध्याकाळची पूजा मांडतो किंवा सकाळचं काही प्रॉब्लेम नाही, गुरुवारी मांडलात बास झालं. मग आता बाकीचं सगळं आवरलेलं आहे. आज मी उपवासासाठी काहीच नाही खाणार आहे, म्हणजे काही तेवढं भूक पण नाही, त्यामुळे फळं पण नाही. मला वाटते संत्रे आणून ठेवलेत आणि एक शेक तेवढा, म्हणजे काजू सॉरी खजूर आणि दुधाचा शेक मिक्स करून पिन नंतर तेवढंच बास होईल. बाकी मी तरी खिचडी वगैरे खाण्याच्या सक्त विरोधात आहे उपवासाच्या दिवशी, कारण पित्त अजून वाढतं त्याच्यामुळे. आणि छान मी तयार होणार आहे आज संध्याकाळी, कारण आजच मी हा जे आपलं मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापनाचं जे हळदी कुंकू असतं ते आणि पाच कुमारिकांना जेवायला बोलवते, त्यामुळे पोळीचं जेवण हे आज होणार आहे. सो पहिला आधी फेस पॅक अप्लाय करते, म्हणजे संध्याकाळी छान अजून ग्लो येईल, आपला मेकअप अजून छान दिसेल, फोटो अजून चांगले तरी मला खरंच तयार व्हायला खूप आवडतं आणि नेहमी आपलं छान दिसावं, प्रेझेंटेबल दिसावं असं मला खूप वाटतं. सो त्याच्यासाठी एक फेस पॅक आता अप्लाय करते, म्हणजे संध्याकाळी चांगला ग्लो येईल. चला ते तुमच्याशी शेअर करते, नंतर मग बाकीचं जे आहे जेवण वगैरे बाकी सगळ्या गोष्टी नंतर शेअर करते.
मी ज्या फेस पॅकबद्दल बोलत होते ते आहे Detan Glow Face Mask ubtan रेंजमध्ये गुड वाईब्स, ज्याच्यामध्ये मिनरल्स किंवा पॅराबिन्स नाही आहेत. असेच प्रोडक्ट नेहमी स्किन केअरमध्ये असावेत. हे मला फार आवडतं कारण हे हँडी आहे आणि तयारच फेस पॅक आहे. डिटॅन करायला खूप उपयोगी पडतं आणि सध्या कसं बाहेर फिरणं होतं, गावी वगैरे जाऊन, त्यामुळे स्किन थोडी डिटॅन झालेली. यामध्ये पॉवर ऑफ सीरम आहे, ज्यामुळे सीरमचे गुण ते सगळे मिळतातच आणि चेहऱ्यामधील ज्या काही इम्प्युरिटीज असतील, जे टॅन लागलेलं असेल, मृत त्वचा, हे सगळं रिमूव्ह करायला मदत करतं. आणि मला अजून एक फायदा पडतो याचा, ते म्हणजे जे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स वगैरे असतात तर तेही रिमूव्ह व्हायला मदत होतं. अगदी इझिली ॲप्लिकेशन आहे. चेहरा मी क्लीन केलेला आहे पाण्याने आणि त्याच्यानंतर मी डिरेक्टली हे अप्लाय केलेलं आहे. स्मूथली ॲप्लिकेशन होतं जसं तुम्ही बघता आहात. आणि कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत, कारण मी खूप आधीपासूनही वापरते. कारण जेव्हा जेव्हा बाहेर वगैरे जाते किंवा गडबड असते तेव्हा हे डिटॅन फा मास्क जे आहे ते नक्कीच वापरते. ड्राय झाल्यानंतर डिरेक्टली मी पाण्याने न धुता जे वेट क्लोथ असेल किंवा मग तुम्ही कोणताही तुमचं फेस टिश्यू असेल त्याने रिमूव्ह करू शकता किंवा डिरेक्टली तुम्ही पाणी जरी वापरलं, कोमट पाणी किंवा नॉर्मल पाणी तरीही चालतं. तुम्ही बघताय इन्स्टंट ग्लो दिसून येतो आहे. आता मी चेहरा जो आहे पाण्याने स्वच्छ करते. स्वच्छ केल्यानंतर तुम्ही बघतात फरकसुद्धा तुम्हाला दिसून येईल की इ लगेच म्हणजे अगोदरचा जो मी स्टार्टिंग व्हिडिओ केला होता तेव्हाचा माझ्या चेहऱ्याचा ग्लो आणि आता हा खूप डिफरंट आहे, कारण इन्स्टंटली तुम्हाला ग्लो मिळून जातो, जसं साईडला तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आहात.
ओके, ही ब्लाऊज डिझाईन अगोदर. तर हा जो ही जी चिंचपेटी आहे ही मला मेघांजलीने दिली होती आणि ती म्हटलं आज आपण घालूयात. आणि अशी तयार झाली. अजून थोडासाच मेकअप करायचा बाकी, अगदी लाईट मेकअप करणार आहे, कारण मी ऑलरेडी फेस पॅक जो आहे तो वापरला होता, कारण त्यांना ग्लो अप्रतिम येतो म्हणून तो वापरला होता. कारण स्किन केअर चांगलं असलं तर मग मेकअपसुद्धा चांगला हे उठून दिसतो. मग आता बाकी सगळं तयार झालं, बँगल्स फक्त घालते. अगदीच म्हणजे अगदीच नॉर्मल मेकअप तुम्हाला दाखवणार आहे जो छान ग्लोवी दिसतो. तर मग पटकन तयार होते. आणि ही साडी मला एक तर ताईंनी त्यांच्या साडीचे जे हे होतं ते प्रमोशनसाठी दिली होती आणि याचे डिटेल्स मी ऑलरेडी तुम्हाला दिलेले आहेत आणि ही मला छान वाटली म्हणून मी ठेवली, बाकी मग मी मम्मीला वगैरे कोणाकोणाला दिलेलं आहे. चल मेकअप शेअर करते.
कमीत कमी मेकअप करायचं आणि जास्त काळ टिकावा असं राहत वाटत असेल तर नक्की ही ट्रिक यूज करा. मी चेहरा स्वच्छ धुतला, त्याच्यानंतर ओपन पोर्स जर असतील, तेलकट त्वचा असेल तर मॅटिफाईंग प्रायमर असतं ते वापरा अगोदर, किंवा पोरलेस प्रायमर जे असतं ते वापरा. ते वापरल्यानंतर एक मिनटं थांबल्यानंतर मी डिरेक्टली जे आहे सेटिंग पावडर जे आहे ती वापरली किंवा कॉम्पॅक्ट पावडर, आणि त्याच्यानंतर मॅटिफाईंगच प्रायमर मी जे आहे ते माझ्या चेहऱ्यावरती स्प्रे केले आणि स्पॉन्जच्यामध्ये डॅब डॅब केले. त्यानंतर मी ब्लश जे आहे क्रीम ब्लश वापरलेला आहे आणि ते डॅब करून चेहऱ्याला अगदी सूट करून घेतलेला आहे. एक्स्ट्रा पण नाही लावलं किंवा कमी पण नाही लावलं, माझ्या साडीला सूट होईल असं लावलेलं आहे. त्याच्यानंतर आयब्रो सेट करून घेते. इथे ना मी फाउंडेशन वापरले ना कन्सिलर वापरले ना कुठलंही काही एक्स्ट्रा नाही, फक्त सेटिंग पावडर वापरलेली आहे मी. आयब्रो मी सेट करून घेते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मेकअपमध्ये की आयब्रो सेट करून घेणं. त्यानंतर साडीला सूट होईल अशी लिपस्टिक लावलेली आहे. आय शॅडोमध्ये पण जो गोल्डन कलरचा आय शॅडो होता शिमरिंगमध्ये तर तो अप्लाय केला आहे. त्याच्यानंतर मी फक्त आयलायनर अप्लाय करते. त्यानंतर परत मी मॅटिफाईंग सेटिंग स्प्रे जो आहे तर तो अप्लाय करते आहे. मेकअप जो आहे तो कंप्लीट झाला आहे. त्याच्यानंतर मी टिकली लावलेली आहे आणि बाकीचे दागिने मी काढून ठेवले होते, कारण कधी स्प्रे वगैरे आपण मारतो तर ते खराब होऊ शकतं, त्यामुळे मी चिंचपेटी काढून ठेवली होती. त्यानंतर सिंदूर लावलेला आहे. इथे मेकअप सगळं तर कंप्लीट झाले, पण म्हटलं हेअरस्टाईल काय करूया, आणि मला आता ते बांधायचं म्हटल्यानंतर ते वाटत होतं की अरे नको, काहीतरी सिम्पलच करू. म्हटलं की केस फक्त पाठी घेतले थोडेसे आणि क्लिप लावून मोकळी.
मी अशी सिम्पलच तयार झाले आणि तुम्ही मेकअप बघताय. अगदी फक्त मी फाउंडेशन पण अप्लाय केलेलं नाही आहे, फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावलेले आहे आणि इतकं छान ग्लोवी दिसतो आहे मेकअप. तर गुड वाईब्सचं जे फेस पॅक आहे त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत, चेकआउट करायला विसरू नका. आणि हँडी आहे प्रोडक्ट, तुम्हाला कुठेही घेऊन जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि अगदी इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट मिळतो, जसं मला इथे मिळालेला आहे. कोणतेही फिल्टर वापरलेलं नाही, फिल्टर वापरलेलं असतं तर हे पिंपल वगैरे सगळे जे असते ब्लर झाले असते. सो नक्कीच चेकआउट करा, टॅग केलेलं आहे प्रोडक्ट. ओके, आता मी लेडीजना सगळं सांगून येते आणि आधी मुलींना सांगून येते, कारण मुलींना आठचं टायमिंग दिलं होतं, त्यांना आधी जेवायला देऊन मग लेडीजना सगळं सांगून येते. ही आहे वैदेही, ती आहे काव्या, नाव सांग, वैष्णवी. हा आता नाव सांगितले, मागच्या वर्षी नाव सांगितलं नव्हतं. आणि ही आहे स्वरा, अजून एकटी यायची आहे. तर आता मी स्टार्ट करते.
नंतर तिला बसल्यावर आमटी संपल्यावर कसं बोलवतात
रस्सावाला. मी याला विचारते रस्सा म्हणजे काय?
तसं तू पण तुम्ही पण आवाज द्यायचा तसं आहे की नाही धनश्री?
भाजी बिजी जे काय पाहिजे ते परत मागून घ्या, लाजू नका. उघडून बघायचं इथं नाही आवडलं की नाही सांगायचं,
कशाला घरी जाऊन उघडू देत की.
नाही आवडलं की नाही कळायला नको. हे तुला ठीक आहे,
यांना लावलं काय गं?
त्यांचं झालं, पूजन झालं, पाळणा वगैरे.
राहू द्या, याला राहू द्या.
आता विचार त्यांना, त्यांनी काढलं इथेच, काढलं सगळं गिफ्ट इथेच म्हटलं.
हा?
गाई काय असते मग. उभे राहिला. हा नाही, राहू द्या तर.
हा?
राहू दे. राहू द्या, तुम्हाला तेवढे एक दोन तीन चार ना.
सगळ्यांना येऊन पाया पडते
हा?
ते चार झालं. काकी तुम्ही एक बसा ना, तुम्ही बसा ना.
आता आल्या, आता आल्या. धनश्री, तू पण ये माझ्याकडे. हो हो, माझी जागा नाही.
सोपं बारका आहे आमचा.
हाताला काय आलं?
अगं तू हे लागलं, हे लागलं. हा तेच ना.
हा.
अरे बोला, छान आहे म्हणून. मस्त आहे म्हणायचं ना. काय ग?
छान आहे, मस्त आहे, आवडलं की नाही आवडलं?
बोला. आवडलं.
तू विचारल्याशिवाय कसं सांगतो?
हा?
हिने विचारल्याशिवाय कसं सांगतील म्हटलं.
मी घ्यायला गेले एकच वस्तू बघितल्यावर एकदम अजून आवडायला लागला, म्हणता सगळंच घेऊन जाते.
मुलींच्या आवडीचं वेगळं. हा.
चला. नाही तुम्ही वरती बसला त्याच्यामुळे मला समजलं नाही ते.
सांगितलेलं बरोबर.
बरोबर आहे.
हळदी कुंकवाला आलोय म्हटल्यावर पहिला हळदी कुंकू घ्यायचं.
हळदी कुंकू घ्यायचं. चला लावूया.
अरे वा.
अरे
आता असं करू नका.
नाही, फॅन बंद केल्याशिवाय फॅन बंद केला की तुम्ही उकडणार सगळं. मा तुला
नको, यातलंच देते.
साहेब तुम्हाला गडबड याला यायला.
हिची घाई जास्त. मम्मा, हळदी कुंकवाला चल. आई म्हणतात त्या तुझ्या तिथे चालते याची घाई. हळदी कुंकवाला चल सांगतो.
ते मगापासून चार पाच वेळा मी पेटवलं.
मला बोलतो झालं हातात नाहीये, माहिती का, मंदिर नाही,
हळदी कुंकू.
पुढच्या जन्मी तू बेटी होके पैदा हो. पुढच्या जन्मी. अरे तुम्हाला मॅचिंग मिळालं.
त्याला त्याला फळ दे का काहीतरी, फळ दे त्याला, फळ दे एखादं. हां
त्याला रुमाल द्यायचा होता मग आपला ओढून सकाळी
हा
साडी घालूया तुझ्या
काय तू मम्मीला बघा परत रडायला लागलाय काय?
नेलपेंट घेतली ना बघ. हा याला पण दे.
काय आलं?
समईने ऐकलं.
बरं झालं की. आणि म्हटलं
टी शर्ट घसरून
ह्यांना चिकू पाहिजे की संत्री पाहिजेत?
काय पाहिजे? संत्रा की चिकू?
चिकू की संत्री?
चिकू पाहिजे.
तुला चिकू की संत्री? संत्रा? हा चिकू
नको की चिकू. घे.
काय?
असे म्हणजे त्याचे काय ऐकण्यातलंच भारी.
तुम्हाला काय पाहिजे साहेब?
तुला काय हवं? ते नाही तसं द्या, तसं असं माग असं घे.
तेच पाहिजे ना? असं पाहिजे ते? हा, घ्या.
तू पण काय तू पण काय.
फोटो घ्या ना सगळ्यांचा. हा आवडतात व्हिडिओ? का आवडतात?
तिला पण व्हायचंय मोठं होऊन.
बोल बा.
काय व्हायचं?
तू पण करणार व्हिडिओ?
दादा काका व्हिडिओ करते बोल.
व्हिडिओ करणार तू पण? का आवडते सांग की मम्मीला आवडते की तुला आवडते मी?
ते करणार
मम्मीला वेळ नसतो.
दोघांना बी.
मम्मी सारखं मला गेमर बनायचं.
हा दोघांना पण आवडते?
मम्मी ब्लॉगिंग करते म्हणून मी गेमर बनणार आहे.
हं? का भेटायचं होतं तुला सांग जरा.
तुला काय आवडतं सांग, हिच्या व्हिडिओमधलं काय आवडतं?
मी रोब्लॉक्स जी
प्रोग्राम आवडते यूट्यूबचं.
सगळं?
सगळंच?
मग तू राहा इथे, पप्पांना सांग आता.
हां
ती दररोज बघत असं, दररोज ते बाकी काय बघत नाही.
राहू दे, महिला पण आम्ही आजपासून व्हिडिओमध्ये घेतो.
काल मी नाही म्हटलं गावी गेल्या नंतर येणार, तरी रडून रडून गोंधळ घातला, शेवटी गप झोपले नंतर.
तिला मी सांगितलं तर तिच्या मम्मी एकदा मला ह्याला आणाय गेलो, ते किंजळजवळ भेटली आणि म्हणाले असं असं बाबा हिला जरा नेऊन भेटवा, तुमचं घर जावा.
हा
म्हटलं ठीक आहे, बघूया आमचं घर.
तू परिवारमध्ये फोटो काढत होतीस ना,
हा
कधी बी होते या.
तसं ऍक्शन करत होती.
पोच देत होतीस.
आता जॉन्सनकडे गेलेलो तेव्हा लागले, जॉन्सनकडे गेला तर निघाले.
आता बोल की, आता बोल की, काय झालं बोलायला?
बंद केलं मी व्हिडिओ, बंद केला, बोल तू.
हा आता बोल, तू बोल. का आवडते?
बाय व्हिडिओ बंद नाही बोलतो काय नाही, तू पण दिसणार मग टीव्हीवर. बोल.
अगं तू बघणार ना त्याच्यात दिसणार
होय.
हा मग तुझं तुझं चॅनल दिसणार
बोललीस तर.
तू बरं राहतेस इथं आरो दादा बरोबर?
मग.
हा तू राहा इथं. हा राहणार
तोंडाने
हां पप्पांना
ना? ते
बोलायचं.
पप्पांना जाऊ दे, पप्पांना जाऊ दे.
राहिलं तर पप्पांना सांग, पप्पा जावा तुम्ही आता, मी राहतो.
यायला यायला ताई सगळी ओळखीची आहेत की सगळी.
अं,
ठीक आहे, ओके.
राहतीस?
ओरोटे बिरोटे.
राहते.
आता आता शांत आहे ती.
तोंडान बोलायचं बाळा. नाही, शांत नाही, त्याचा नवीन आहे म्हणून शांत आहे.
हा.
म्हणजे गोंधळ घालते यांना माहित आहे.
जेवती का विचार वाढ.
पोळी खातेस थोडीशी?
हा, जेव जेव.
हां, थोडी बस इथं, मी देते तुला.
हा, थोडी थोडी बस.
दहा दोन जा.
हात धु जा तिकडे जा.
हात धुई इकडे.
ते.
ही आहे, नाव काय तुझं सांग? वेदिका.
वेदिका.
पूर्ण नाव?
वेदिका विश्वास दंडवते.
ओके.
मोठ्या मोठ्या पट्टीत,
आणि मोठ्यानं बोलायचं तर आवाज जाणार. हं. तर वेदिकाला म्हणे मी भरपूर आवडते. परवा तर ती खूप रडलेली. का रडलेलीस?
तुम्हाला भेटायचं म्हणून.
मोठ्या पट्टीत वरच्या.
<laughs> हा, मोठ्याने बोल बोल, मोठ्याने बोल.
तुम्हाला भेटायला.
तुम्हाला
भेटायचं होतं म्हणून. का भेटायचं होतं?
तुमचे व्हिडिओ बघते ना.
हा, आवडतं तुला व्हिडिओ?
हां.
काय आवडतं व्हिडिओमध्ये?
सगळं.
सगळं आवडतं. मग तू इथंच राह की आता. हा, राहतेस ना?
नाही, कधी कधी तरी येईल.
<laughs> राहणार की नाही सांग. मम्मी पप्पांना सांगून येते मी, वेदिका आता आमच्याकडे राहते म्हणून. चालतंय?
सांगायचं कशाला, उद्या व्हिडिओ बघतात की.
तर तिचे पप्पा घेऊन आले होते. आता मी सगळं आवरत होते तेव्हा, आणि ह्याच्या अगोदर सुद्धा मला कमेंट पण आलेली बहुतेक, कारण मी गडबडीत होते आणि कमेंट असं स्क्रोल करताना उत्तर द्यायचं म्हणून राहिलं परत. आणि ही आलेली मगाशी. मला एवढं भारी वाटलं की आपल्या लेडीज तरी आपण बघतात, म्हणजे खूप जणीचा सपोर्ट तरी आहेच, पण अशा छोट्या छोट्या मुली, ही पहिलीला आहे आता आणि ही रडलेली अक्षरशः की तिला भेटायचं आहे म्हणून. तर मग वेदिका, आता तुला घर माहीत आहे, तू येऊ शकतेस. हां, तुला भेटावं असं वाटलं तर येऊ शकतेस, किंवा पप्पांना मम्मीला सांगायचं काकींच्या घरी नेऊन सोडा. चालतंय ना? तर मग आता तिनं तिला पोळी आवडते, पोळी तिनं थोडीशी खाल्ली आणि तिला मी थोडं ते नेलपेंट दिली. तू नेलपेंट लावायची आहे? हा काय? हां, चला मी आता आरो जाऊन हिला सोडून येईल, नंतर आपण ब्लॉग आपला जो आहे तो एंड करूया. ओके, चला, सगळा कार्यक्रम आवरलेला आहे. बरोबर दहा वाजले. खूप धावपळ झाली पण इतका छान कार्यक्रम पार पडला. मी तुम्हाला एक सांगते, मी कसं ठरलं की पाच, एक तर आपल्याला ते नऊ वर्षाच्या आतील मुली वगैरे असं आपण बघतो. मग आमच्या चाळीमध्ये म्हणजे मुली थोड्या मोठ्या आहेत, मुलं जास्त आहेत. मग पाच वर्ष पाच मुली मी बोलवल्या, पण आल्या सहा मुली. मग त्या सगळ्यांना हे केलं आणि म्हटलं ते पाच किंवा सात, जास्त करून आपल्याकडे सात हे हे असतं. मग नंतर परत आता जी वेदिका म्हटली ती बरोबर आली. वेदिका, वैष्णवी, स्वरा, त्याच्यानंतर वैद्य वैदेही, नाव पण इतकी छान छान सगळ्यांची. आणि ते इतकं भारी वाटलं, म्हणजे काय माहिती एकदम मस्त वाटलं. आजचा दिवस छान गेला. मग छान खुश होऊन गेल्या आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं. ओके, चला मी आता आवरते सगळं, हे सगळं तामझाम करते. बघताय मेकअप अगदी परफेक्ट आहे, काहीच फाउंडेशन सुद्धा लावलेलं नाही जे तुम्हाला दाखवलं तर असं सुद्धा अगदी मॅट राहू शकतो. मी कुठलंही फिल्टर नाही वापरलं, कारण एक दिसते इथं पिंपल दिसतो, एक तीळ दिसतं, तर काही वापरलेलं नाही. प्रॉपर छान राहतो. ही ट्रिक नक्की करा आणि त्याच्या आधी स्किन केअर घ्यायला शिक करायला शिका, कारण स्किन केअरनेच तुमचा मेकअप चांगला राहू शकतो. मी ह्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे जे फेस पॅक आहे ते नक्की ट्राय करा.
हे काही फोटोज आहेत क्लिक केलेले. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका नवीन असाल तर चॅनलवरती.
Thank you so much video संपूर्ण पाहिल्याबद्दल.